जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग 27वा. मी वचन देते, मी कुणालाही हे गुपित सांगणार नाही. आपण किंवा तूर्त मीच नाथांच्या येण्याबाबत इतका आशावाद दाखवतो आहोत खरे, पण माझं मन मला सत्य सांगत आहे. कल्पना आणि सत्य या दोघांमधला फरक मला बोचत आहे. वनवासी जाण्यापूर्वी नाथांनी मला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती. ती म्हणजे त्यांच्या वनवासात जाण्यामागे एक गूढ ईश्वरी कारण आहे. त्यांनी मलाही ते कारण सांगितलं नाही. जर खरंच त्यांच्या वनवासात जाण्यामागे काहीतरी महत्त्वाचं कारण असेल तर ते परत येणार नाहीत. हे तुला सांगतानाही माझ्या मनाला वेदना होत आहेत. श्रीराम अयोध्येत परत येण्यास का नाही म्हणत आहेत हे झुळूकला समजलं, पण तिने तसं चेहऱ्यावर दिसू दिलं नाही. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य दर्शवणारी मुद्राच होती. काय असं असेल तर, पण जाऊ दे, तू त्या रहस्याचा फार विचार करू नको उर्मिला. आज आशा दिसत आहे तर निराशेला जवळ करू नये. आपण आशा बाळगत त्यांची वाट बघू. मी सदैव वाट बघणार आहे, सदैव वाट बघणार आहे. या 14 वर्षांमध्ये कधीही ते अयोध्येत परतले तरी मी त्यांच्या स्वागतालाच उभी असेन. उर्मिला ज्याची भीती होती तेच झाले. सलग 2 दिवस भरतासह सर्व कुटुंबीय श्रीरामांना अयोध्येत परत येण्याची विनंती करत होते, किंतु श्रीरामांचा निश्चय झाला होता. आता श्रीराम अयोध्येत 14 वर्षांनीच परतणार होते. सीता आणि लक्ष्मणही श्रीरामांसोबत 14 वर्षे वनवासात राहणार होते. श्रीरामांनी भरताला राज्यकारभार करण्याचा उपदेश दिला, किंतु भरताने सर्वांसमोर एक अट ठेवली. राज्यकारभार श्रीरामांच्या नावे होणार असेल तरच अयोध्येची सूत्रे तात्पुरती सांभाळण्यास भरत तयार झाला. श्रीरामांनी भरताच्या या मागणीला मान्यता दिली. अयोध्येच्या राज्यसभेत सम्राट म्हणून श्रीरामांचाच उल्लेख होणार होता. भरताने स्वतःला एका सेवकाच्या भूमिकेत ठेवले व श्रीरामांचा आशीर्वाद घेऊन अयोध्येकडे निघाला. भरत आणि शत्रुघ्ननेही वनवासात येण्याची इच्छा व्यक्त केली होती, किंतु अयोध्येचा राज्यकारभार सांभाळण्यासाठी त्यांची आवश्यकता असल्याने श्रीरामांनी दोघांनाही वनवासात येऊ दिले नाही. मातांनाही वानप्रस्थ न स्वीकारता भरत आणि शत्रुघ्नासोबत राहण्याची विनंती केली. दुःखी होऊन सर्व अयोध्यावासी अयोध्येत परत आले. आता त्यांना श्रीरामाचे, सीतेचे आणि लक्ष्मणाचे दर्शन तब्बल 14 वर्षांनीच घडणार होते. हा काळ लवकर जावा आणि तिघे वनवासातून अयोध्येत सुखरूप परतावे असेच सर्वांना वाटत होते. उर्मिलाही त्याच क्षणाची वाट बघत होती. 2 दिवसांनी भरत अयोध्येत परतल्यावर अयोध्येत एकच कल्लोळ झाला. कारण प्रथमच अयोध्येचा शासन करता अयोध्येच्या बाहेर एका लहानशा पर्णकुटीत संन्याशी मनुष्यासारखा राहणार आहे असे घोषित झाले. मांडवीची भीती खरी ठरली. मात्र भरतांना अयोध्येच्या राजकारणाची सूत्र सांभाळायची असल्याने भरतांनी अयोध्येपासून फार दूर जाण्याचा संकल्प मनातून काढला. मात्र ते त्यांच्या वडील भावाप्रमाणेच जीवन जगणार होते. ही वार्ता संपूर्ण अयोध्येत पसरताच जनसामान्यांना आश्चर्य झालेच, मात्र राजप्रासादालाही संमिश्र प्रतिक्रिया येत होत्या. भरताच्या या निर्णयाने राज्य चालवण्याची संपूर्ण यंत्रणाच बदलणार होती. मांडवीला राजप्रासादातच राहण्याची सूचना देऊन भरत स्वतः अयोध्येबाहेर एका झोपडीत राहू लागले. तिन्ही भाऊ संन्यस्त जीवन जगत असल्याचे पाहून शत्रुघ्न देखील अयोध्येबाहेर नंदीग्राम या स्थळी गेले. अयोध्येच्या राजप्रासादात आता 3 विधवा राजमाता आणि या 3 बहिणीच राहत होत्या. बंधू प्रेम. इतिहासाने रामायणातील ही भावना उदात्त मानली, मात्र या मागील 3 तरुणींचा त्याग लक्षात घेतला नाही. सीतेच्या स्वयंवरानंतर एकाच वेळी मिथिलेच्या चारही राजकुमारींचा विवाह झाला. विवाहाच्या 2 दिवसांपूर्वी सीता सोडून उर्वरित तिघींना आपला विवाह होणार आहे याची काडीचीही कल्पना नव्हती. मात्र वडिलांनी योग्य समजलेल्या वरासोबत तिघींनी सहर्ष विवाह केला. विवाहानंतर काही काळ संसाराच्या सुरुवातीचे रम्य दिवस उपभोगले आणि एकाएकी त्यांना 14 वर्षांचा सक्तीचा संन्यास स्वीकारावा लागला. का? बंधुप्रेम. रामायणात लक्ष्मणाचे 14 वर्षांसाठी संन्यस्त राहणे एका दिव्य कार्याचा भाग होता. मात्र भरत आणि शत्रुघ्नाचेही पत्नीला सोडून बंधू प्रेमास्तव अयोध्येबाहेर नंदीग्रामात राहणे सामान्यांसाठी अनाकलनीय होते. कारण प्रत्यक्ष श्रीरामांनी भरताला 14 वर्षाकरता राज्यारोहण करण्याची आज्ञा दिली होती. एकदा नव्हे, 3 वेळा श्रीरामांनी स्पष्ट शब्दामध्ये भरताला अयोध्येचा राज्यकारभार सांभाळण्याची आज्ञा देऊनही भरताने अयोध्येबाहेर राहण्याचे ठरवले. मांडवी आणि श्रुतकीर्तीने केवळ महिनाभर विवाह सुख अनुभवले होते.
पतीच्या बंधुप्रेमामुळे आणि प्रायश्चित्ताच्या वेगळ्याच संकल्पनांमुळे मांडवीला आणि पर्यायाने श्रुतकीर्तीलाही 14 वर्षांचा एकांतवास भोगावा लागला. या दोघींची काय चूक होती? रामकार्यात त्या दोघींचा किंवा त्यांच्या पतींचा प्रत्यक्ष सहभाग देखील नव्हता. शत्रुघ्नाचा या प्रकरणात अक्षरशः काहीच संबंध नव्हता. ज्या स्त्रीमुळे रामाला वनवास सहन करावा लागला त्या स्त्रीने प्रायश्चित्त करणे अपेक्षित होते व तिने केलेही. कैकेयी 14 वर्षे शोकसागरात अश्रू ढाळत राहिली आणि तिचे इतर कुणाशीही पूर्वीसारखे स्नेहसंबंध राहिले नाहीत. भरताने असा कठोर निर्णय का घेतला असावा? तिथे वनामध्ये रामाने कित्येक वेळा भरताला समजावूनही भरत अयोध्येत राहिला नाही. राजमाता कौशल्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या. एका शयनगृहात उर्मिला कौशल्याचे आणि मांडवी सुमित्रेचे पाय चेपत बसली होती. श्रुतकीर्ती हातपंख्याने राजमातांना वारा घालत होती. माते, यांनी असे का केले हो? या प्रासादात आता आपल्या खेरीज दुसरं कोणीच नाही. त्यांना इथे यायचं नाही तर आम्हाला नंदीग्रामात राहण्याची अनुमती मिळायला हवी. मांडवीने तिची मनोव्यथा सुमित्रेला आणि कौशल्याला सांगितली. पुत्री, भरताच्या अंतःकरणाला त्या कैकेयीच्या क्रूर कर्मामुळे जखम झाली आहे. त्याला केवळ प्रायश्चित्त हा एकच शब्द डोळ्यांसमोर दिसत आहे. त्याला आम्ही सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम राहिला. सुमित्रा म्हणाली. पडल्या पडल्याच उजव्या हाताने श्रुतकीर्तीच्या डोक्यावरून सहानुभूतीचा हात फिरवत राजमाता कौशल्या म्हणाली, ही बिचारी श्रुतकीर्ती, हिचा या प्रकरणात दूर दूरपर्यंत काहीच संबंध नाही, पण तरीही हिला 14 वर्षांचा विरह सहन करावा लागेल. मला तुम्हा तिघींबाबत खूप वाईट वाटतं. ऐन तारुण्यात एका तपाहूनही अधिक काळ पतीपासून दूर राहणं काय असतं याची मी कल्पनाही करू शकत नाही. श्रुतकीर्ती काहीच बोलली नाही. काय बोलणार? इतकं भयान दुःख सासूला पुन्हा पुन्हा सांगून तिच्यासमोर आसवे ढाळणार, सासूच्या दुःखात भर घालणार, पुन्हा विरहाचे स्मरण करणार, त्यापेक्षा शांत राहिलेलेच चांगले असा विचार करून श्रुतकीर्ती शांत राहिली. कौशल्या पुढे म्हणाली, मांडवी आणि श्रुतकीर्तीला किमान एक सवलत आहे. भरताने आणि शत्रुघ्नाने संन्यास स्वीकारलेला नाही. ते केवळ प्रायश्चित्ताकरता अयोध्येच्या बाहेर थांबले आहेत. त्यांचे अधूनमधून दर्शन होऊ शकते. पण बाळ उर्मिला, तुझे आयुष्य अत्यंत खडतर आहे. सीतेजवळ राम आहे. या दोघींचे पती काही कोस दूर आहेत. मात्र लक्ष्मण तुझ्यापासून किती दूर आहे हे आपल्याला ठाऊकही नाही. तुला कधीही मन मोकळे करावेसे वाटले तर माझ्याजवळ ये. या कुळात घडलेल्या अनपेक्षित घटनांमुळे तुला हा त्रास सहन करावा लागला. आता तुला सावरण्याची जबाबदारी सर्वस्व आमची आहे.
माता, माता, हे आता माझंच कुळ आहे नाही का? उर्मिलेच्या वाक्याने कौशल्याच्या आणि सुमित्रेचे मन जिंकले. तिकडे हे कसे आहेत? त्यांचं निवासस्थान कुठे आहे? तुला एक गोष्ट सांगायचीच राहिली. अगं, भरतामागे येणारा अयोध्येचं सैन्य पाहून लक्ष्मणाला वाटलं की भरत त्यांच्यावर आक्रमण करणार आहे. कैकेयीचा कट हा भरतानेच नियोजित केला असावा अशी सर्वांचीच धारणा झाल्याने त्याला चुकीचं म्हणता येणार नाही. मात्र रामाने त्याला वेळीच सावरल्याने अनर्थ टळला, कौशल्याने सांगितले. पुढे सुमित्रा म्हणाली, त्याच्या मनात कोणतेही दुःख किंवा खंत आहे असे जाणवले नाही. तिथे तो आनंदाने रामाची सेवा करत आहे. मी तर असेही ऐकले आहे की तो रामाच्या सेवेकरता रात्र रात्र जागतो. प्रत्येक ठिकाणी उत्तम पर्णकुटी बांधून राहण्याची व्यवस्था करतो. तो कुशल आहे हे ऐकून तुला थोडे तरी चांगले वाटेल असा विचार करून मी हे तुला सांगितले. सध्या तेच महत्वाचे आहे. त्यांचे वनात कोणत्याही संकटाशिवाय राहणे आणि सुखरूप परतणे हेच आनंद देणारे ठरेल माता. हो, तसेच होईल. एक विचारू का? वस्तुतः तो विचारावा की विचारू नये याबाबत मांडवीच्या मनात संभ्रम होता. पण धीर करून तिने मनातला प्रश्न थेट विचारण्याचे ठरवले. हो, विचार. यांनी इतकी विनंती केली तरीही श्रीराम अयोध्येत का परतले नाहीत? माता कैकेयी सुद्धा रामाने परत यावे असे म्हणत होत्या. राम वडिलांच्या आज्ञेबाहेर कदापि जाणार नाही. तो आम्हाला म्हणाला की जगातल्या सर्व गोष्टी बदलू शकतात, पण माझ्या वचनपालनात कोणताही बदल होणार नाही. राहिला प्रश्न कैकेयीचा, तर राम तिच्यावर रागावलेला नाही. तिच्या इच्छेनुसार वागणे हाच धर्म आहे असे समजून तो वनवासात आहे. त्यामुळे आता कैकेयीने काहीही म्हटले तरी एकेकाळी तिच्या मनात भरताने राज्यकारभार करावा ही प्रबळ इच्छा होतीच व ती पूर्ण करणे आवश्यक आहे असे समजून रामाने परत येण्यास नकार दिला. त्याने भरतालाही आनंदाने राज्य देऊ केले. त्यामुळे रामाच्या वनवासाला अप्रत्यक्ष का होईना मात्र आपणच कारण झालो आहोत असे भरताला वाटले. सुमित्रा उत्तरली, मग श्रीराम श्री भरतांप्रमाणेच अयोध्येजवळच का राहत नाहीत? आज्ञेचे पालनही होईल व त्यांना अयोध्येचे राज्यही सांभाळता येईल. सुमित्रेचे वाक्य पूर्ण होताच उर्मिलेने हा प्रस्ताव सुचवला.
याचे उत्तर आमच्याकडे नाही उर्मिला. उर्मिला, कैकेयीने केवळ रामाकरता वनवास नव्हे तर भरताकरता राज्यही मागितले आहे. राम अयोध्येजवळ राहिला तर भरताला राज्यकारभार करता येणार नाही. बहुधा या कारणानेच राम अयोध्येच्या जवळ राहत नसावा. कौसल्येने तिचे मत व्यक्त केले. याचा अर्थ हे कसे आहेत, कुठे आहेत हे कुणालाच ठाऊक नसेल? उर्मिलेने हुंदका दाबत विचारले. नाही, मात्र तो स्वतःचे रक्षण करण्यास समर्थ आहे. पुत्री, तू चिंता करू नकोस, तो सुखरूप परत येईल. उर्मिलेला अश्रू सावरणे आता शक्य नव्हते. तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडताच ती उठली आणि कक्षाबाहेर गेली. दोन्ही राजमाता व्याकुळ होऊन तिच्याकडे बघत होत्या. मांडवी, तू उर्मिलेला सावर बघू, जा पाहू. मांडवी उर्मिलेच्या पाठोपाठ गेली. सुनांची ही अवस्था पाहून राजमातांनाही अश्रू रोखता आले नाहीत. मग श्रुतकीर्तीलाही दुःखाला निमंत्रित करणे कसे शक्य होणार? तिच्या डोळ्यातूनही अश्रू बाहेर पडले व ती रडतच कक्षाबाहेर गेली. अयोध्येचा राजप्रासाद युद्धाविनाच पराभूत झालेल्या योद्ध्याप्रमाणे निशब्द, हताश आणि दुःखी झाला होता. पुढील 14 वर्षांमध्ये सुखाचे एकही चिन्ह दिसत नव्हते. 14 वर्षांनी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता सुखरूप अयोध्येत परतल्यानंतरच सर्वांच्या चेहऱ्यावर खरे स्मितहास्य झळकणार होते. तोवर केवळ एकांत, चिंतन, मनन आणि विरह या वस्तुस्थितीला स्वीकारण्याकरता या तिघींना काही काळ लागला. सुखाच्या उंबरठ्याला ओलांडून या तिघींनी दुःखाच्या काळ्या कारागृहात प्रवेश केला होता. त्या कारागृहाचे रूपांतर एका उत्तम राजप्रासादात होणे केवळ श्रीरामांच्या पुनरागमनानंतरच शक्य होते. तोवर केवळ प्रासादात दिवस काढायचे, अन्यत्र कोठेही जायचे नाही, पतीसोबत बोलायचे नाही आणि येणारा प्रत्येक उत्सव केवळ एक औपचारिकता म्हणून साजरा करायचा. हे एका प्रकारे कारागृहच. सर्वत्र सर्वत्र दुःखांच्या भिंती.